Marathi Porgi on Kolhapuri Porgi मध्ये अँकर राधिका शर्मा यांचं फार मनापासून स्वागत आहे. अँकर नाही तर the Radhika Sharma अशा आहेत त्या. <laughs> आणि नेहमीप्रमाणे तुला विचारतो मी, अँकर राधिका शर्माशी बोलू की माझी मैत्रीण असणाऱ्या राधिका शर्माशी बोलू?
मैत्रीण. पहिला.
नक्की बघा, नंतर पश्चाताप होईल मैत्रिणीशी बोल म्हटलंस म्हटल्यावर.
होय होय. हो.
किमान अँकर राधिका शर्मांशी बोलताना प्रोफेशन स्टेटस जपून बोलेन का, मैत्रिणीशी बोलताना सगळं बाहेर पडत बघ.
नको नको, तू अँकरच घे.
<laughs>
भरोसा नाही.
मुळात आपलं नाव कसं आहे की मराठी पोरगी ऑन कोल्हापुरी पोरगी, पण मुळात इथं असं म्हणायला पाहिजे की राजस्थानी पोरगी ऑन कोल्हापुरी पोरगी, कारण मूळची राजस्थानचेच.
बरोबर.
आणि मी ज्या काही मैत्रिणी निवडलेल्या आहेत ह्या पॉडकास्टसाठी किंवा या सिरीजसाठी, तर त्या बऱ्यापैकी सगळ्या महाराष्ट्रीयन आहेत, म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आहेत.
हा.
मात्र तू एकमेव अशी आहेस की ती वेगळ्या राज्यातली आहे, पण सध्या महाराष्ट्रात राहते, त्यामुळे तुझा एक तो दर्जा आहे, वेगळ्या राज्यातली असून सुद्धा इथं तुला इन्व्हाइट केले गेले, त्यामुळे फार मोठी व्यक्तिमत्व इथे इन्व्हाइट केल्यासारखं आहे हे माझ्यासाठी तरी.
वा. अरे बापरे.
त्यामुळं सहर्ष स्वागत, मनापासून स्वागत आणि तहे दिल से स्वागत. <laughs>
धन्यवाद धन्यवाद.
ते तहे दिल से तुझ्याकडनंच बोलायला शिकलोय मी. मी तुला काही प्रश्न विचारेन, त्या प्रश्नांची उत्तरं तुला अगदी मोजक्यात द्यायचे. पण मी सुरुवातीला तसं म्हंटल की तू राजस्थानची आहेस, तर राजस्थान आणि महाराष्ट्र हा धागा कसा जुळला गेला हे एकदा सांग सुरुवातीला.
मला वाटते मी 2 महिन्यांची होतो तेव्हापासून मी महाराष्ट्रामध्येच राहते आणि इथून मग इथलं वातावरण जे असेल, इथली माणसं असेल, त्यांची मला सवय झाली. आत्ताही मी राजस्थानमध्ये गेले तर मॅक्झिमम मी फक्त महिनाभरच तिथे राहू शकतो, त्याच्या वरती मी राहू शकत नाही. मला एवढं महाराष्ट्राशी लगाव झालेला आहे आणि पप्पांच्या व्यवसायामुळे आम्ही इथं शिफ्ट झालो, ते आज आम्ही इथंच शिफ्ट झालो आणि आता घर घेतले म्हटल्यावर हे कन्फर्म हो गया है की यहाँ पे ही रहेंगे.
म्हणजे तुम्ही आता महाराष्ट्रीयन झालात.
झालोय.
म्हणजे एक विचारायचंय तुला, राजस्थान आणि महाराष्ट्र दोन्ही कल्चर वेगवेगळे असतात, संस्कृती, आणि तू वर्षातनं किमान एक महिना तरी तिकडे जातेस असं बोललीस, तर आतापर्यंत तू इथं अनुभवलेलं महाराष्ट्रीयन कल्चरल आणि राजस्थानी कल्चरल याचा थोडा फरक किंवा दोन्हींच्यातला काहीतरी विशेष सांगायचं झालं तर काय सांगशील?
हो. खूप फरक आहे, म्हणजे आसमान से जमीन तक लेके असं फरक आहेच तो. पदार्थामध्ये पण म्हणलीस तर महाराष्ट्राचं पुरणपोळी, राजस्थानचं दालबाटी, काहीही ताळमेळ नाही, एवढं असं ते आहे.
बर
आणि प्रत्येक कल्चर वेगवेगळं. महाराष्ट्रामध्ये गणपती मोठ्याने साजरा केला जातो, तर तिथं गणपती एवढा मोठ्याने साजरा केला जात नाही. गौरी गणपतीचा तुमच्या गणपतीच्या वेळेत असतो, पण आमचा गणगौर जो गौरी गणपतीचा असतो तो एक वेगळाच सण आहे. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत असं जोडल्यासारख्या, पण त्या वेगळ्या पद्धतीच्या आहेत असं पण आहे.
बर, तुला कुठलं कल्चरल आवडतं, महाराष्ट्रीयन की राजस्थानी?
नाही, महाराष्ट्रामध्ये जरी राहत असले तरी कल्चर मला राजस्थानचंच आवडतं, सण वगैरे, कारण की आम्ही तेच सेलिब्रेट करतो.
इथं भाषा कोणती बोलतेस, राजस्थानी की आता मराठी बोलते ठीक आहे, पण ओव्हरऑल घरी कसं तुमचं असतं, भाषा कुठली असते?
घरी मारवाडी, घरी राजस्थानी, बाहेर मराठी.
मराठीत जर आता आम्हाला बोलायचं असेल राजस्थानीमध्ये, कशी आहेस तर कसं बोलायचं राजस्थानीमध्ये?
क्या हेतू असं. क्या हेतू.
कॅन हे तू,
हा हा.
कॅन हे तू,
हो.
नहीं मैं ड्रम हूँ.
<laughs>
ठीक आहे, म्हणजे मला भारी वाटलं. राजस्थानी पोरगी आपली एक खूप भारी आहे आणि तिला महाराष्ट्रीयन कल्चरल सुद्धा आवडते तितकंच, त्यामुळे भारी आहे, मस्त आहे. आणि मी सगळ्यांना अभिमानाने सांगते बरं का, म्हणजे आता तुझ्या समोरच नाही, मी बऱ्याच जणांना सांगते माझी एक राजस्थानी मैत्रीण आहे. तर आता एवढं बोललं तर आता नाही कधीतरी राजस्थानला.
नेणार आहे, नेणार नक्कीच. फिरूया तिथं.
जाहीर केले अपलोड होणार आहे, नंतर विसरायचं नाही.
हो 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 हो, जाऊया.
प्रश्नांना सुरुवात करतो मी डायरेक्ट. आवाज जरा मोठा येऊ दे तुझा, लहान यायला लागलाय.
ओके.
कुणाला तरी ओरडतीस तसा आवाज काढ ग.
ओके. <laughs> मोठ्यानच बोलतो.
राधिका शर्माची अँकर राधिका शर्मा कधी झाली?
हा, तो असा म्हणजे 11वी 12वीला स्टेजवर बोलायला शिकले. गंगामाईच्या शिक्षकांनी मला ती संधी दिली. त्यानंतर एका प्रोग्राममध्ये आम्ही जस्ट इन्व्हायटेड होतो आणि गेलो होतो. आणि तिथं मग दुल्हा दुल्हनचे जे आहे त्यांची एंट्री होणार होती आणि दीदीनं माझ्या म्हटले की जा आणि शायरी वगैरे बोल आणि त्यांच्या एंट्रीची तू अनाउन्समेंट कर. तिथून मग ते सुरुवात झाली. ते दीदी माझी प्रत्येकांच्या मैत्रिणीच्या मुलग्याचा वाढदिवस असू दे मीच जाणार, कुणाचं काय बारसं असू दे मीच जाणार. तिथून मग स्वतःच अभ्यास करत स्वतःच त्याचा व्यवस्थित नीट म्हणजे ह्या रस्त्यावर चालत चालत मग त्याला प्रोफेशनल रूप आला, असं झालं.
होय का? तरी किती वर्ष झालं सुरुवात झाली तुझ्या अँकरिंगला?
आता 3-4 वर्ष तरी झाली.
3-4 वर्ष. आणि सध्या तुझे व्हिडिओ सुद्धा फार प्रोफेशनली असतात, त्यामुळे भारी चाललंय तुझा बिझनेस हा अँकरिंगचा.
Thank you, thank you. तुमची साथ.
<laughs> हे सांगत असताना ना तू बोललीस की तुझ्या शाळेतल्या शिक्षकांचं, मला असं कळलंय की तुझ्या शाळेतल्या शिक्षकांचं तुझ्यावर फार प्रेम आहे म्हणे.
हम्म. खूप होत म्हणजे आहे, आज पण आहे. शिक्षकांचं खूप प्रेम आहे आणि त्याचा फायदा पण मी खूप घेतलाय.
कुठलीही गोष्ट म्हणजे इतकं अतिप्रेम की कुठलीही गोष्ट तुला सांगायची असेल, म्हणजे बोलवायची असेल कॉलेजमध्ये सुद्धा, शाळेमध्ये सुद्धा, तरी राधिका शर्मा.
फायदा पण घेतलाय त्याचा.
आणि शिक्षकांबरोबरच मित्रांपेक्षा मैत्रिणींचा एक अतीव जीव तुझ्यावर म्हणे, मुलींचा.
हो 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 हो. त्याचे किस्से म्हणजे काय न सांगण्यासारखे. माझ्या स्वतःवर मला डाऊट यायला लागला.
म्हणजे इतकं. आता प्रश्न, तू आता अँकर आहेस, बरेच फॅन फॉलोअर्स असतात तुला, येतात, ऍड होतात. तुला असं वाटतं की कुणी मला फॉलो केलं पाहिजे?
हम्म.
म्हणजे फॉर एक्झाम्पल मोठी व्यक्ती मला हवी आहे.
हम्म.
आता मला मग वाटतं की नाव घेऊ की नको, पण मला असं वाटतं की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मला फॉलो करावं इन्स्टाला, तर तसं तुला इन्स्टाला कोण फॉलो करावं असं वाटतं, म्हणजे मनातली व्यक्ती तुझ्या?
नाही, सध्याला तर मला असं कोणीही असं म्हणजे वाटलं नाही की कोण मला फॉलो करा. फक्त एवढं जरूर वाटलं की फॉलोअर्स माझे पण वाढू दे. मग कोण पण फॉलो करा, फक्त मला फॉलो करा.
अँकरिंग करताना एखादा आठवणीत राहिलेला किंवा मजेशीर झालेला किस्सा?
हा, बरेच झालेत. मला एक किस्सा म्हणजे लय आवडतो. मी माझ्या प्रत्येक अँकरिंग मध्ये सुरुवातीला असं जर नवरा नवरी असेल तर मी विचारतो की मोबाईल आणि नवऱ्यामध्ये काय फरक आहे किंवा नवरीमध्ये आणि मोबाईलमध्ये काय फरक आहे. त्यावेळेला जे उत्तरं येतात ती खूप खूप असे मजेदार असतात. ते मला ऐकाय एवढं आवडतं आणि मी सांगतो पण की माझं लग्न झालेलं नाही आहे, तर मी जरा अनुभव घेते तुमच्याकडूनच ऐकण्याचा. आणि नवरा बायकोमध्ये भांडण का होतं, तिथल्या तिथंच भांडण लागतात.
म्हणजे अँकर या भांडणं सुद्धा लावतायत नवरा बायको.
हो हो हो.
अगं काय आता बोलू तुझ्याबद्दल मी.
पुढचा प्रश्न, तुझा आवडता अँकर कोणता किंवा कोणती या क्षेत्रात काम करतेस तर? आणि का?
भाग्यश्री मोहन म्हणून आहेत. भाग्यश्री मोहन म्हणून आहेत.
बर,
त्या बरेच वर्ष झालं काम करतात या इंडस्ट्रीमध्ये, पण त्यांचं जे प्रत्येक दृष्टिकोन म्हणजे त्या गोष्टीला पण अँकरला पण बिझनेस बनवताना कोणत्या दृष्टिकोनातून म्हणजे आपल्यासारख्या बऱ्याच मुली तयार करणं आणि ते एक्सेप्ट करणं ही खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे. नाहीतर प्रत्येकाला असं वाटतं की आपलाच कॉम्पिटिशन आपण का तयार करणार, पण त्यांचा स्वतःवरचा असलेला विश्वास आहे तो की त्या स्वतःसारख्याच एवढं त्यांनी बॅच घेतात आणि एवढे अँकर तयार करतात, म्हणजे स्वतःच्या पोटावर लाथ मारल्यासारखीच गोष्ट आहे. पण त्यांना स्वतःवर विश्वास आहे एवढा की त्यांचं काम हे वेगळं आहे आणि असं आहे, तर त्या ग्रेट आहे तसं. आणि त्यांचे व्हिडिओ बघूनच मी पण थोडंफार शिकते असं आहे.
क्या बात आहे. भेटलीयस कधी?
नाही, भेटले नाही आहे, व्हिडिओ कॉलवरच म्हणजे बोलली आहे फक्त.
पुढचा प्रश्न, thank you आणि सॉरी कुणाला म्हणायचं या क्षणाला तुला?
Thank you शिक्षकांना, फॅमिलीला, मैत्रिणींना म्हणणे, आणि सॉरी ज्यांची ज्यांची मन दुखवत गेलीये त्यांना.
म्हणजे दुखवलेस म्हणा.
हा, आता माणूस आहे तेवढं होणार.
क्या बात आहे, मान्य. पुढचा प्रश्न, कानाला खडा लावणारी एखादी गोष्ट तुझ्या आयुष्यात की मी ह्या गोष्टीला कानाला खडा लावलाय की परत ही गोष्ट करायची नाही.
बाय. म्हणजे होत असं बऱ्याच वेळेला की असं एक आपल्याला एक असं झालेलं असतंय की नेहमी मीच चांगली तर माझी तारीफ केली पाहिजे, मी ग्रेट, म्हणजे पहिल्यापासून आपल्याला असं सवय नसते कधी अपयश मिळालं नाही म्हणून, पण ते अपयश आल्यानंतर ती पचवण्याची पण जी ताकद आहे ना ती पाहिजे. आणि त्यावेळेला जर ते आपल्याला मिळालं तर ते एक्सेप्ट नाही झालं ना तर त्यावेळेला आपलं दृष्टिकोन, मानसिकता बदलते आणि माणूस म्हणून आपण वाईट होत जातोय असं आहे. तर हे एकदा आला प्रसंग माझ्या आयुष्यात, त्यापासून कानाला खडा लावला की बाबा अपयश आपल्याला जरी आलं तरी ते एक्सेप्ट करता आलं पाहिजे. आपणच भारी असं नसणार आहे, आपल्यापेक्षा पण भारी बरेच असणार आहे, पण आपण आपल्यापुरतं समाधानी असलं पाहिजे असं.
येस, म्हणजे समोरच्यातलं गुरुत्व सुद्धा स्वीकारलं पाहिजे आपण, आणि ते स्वीकारत असताना कधी कधी स्वतःकडे लघुत्व सुद्धा घेतलं पाहिजे.
हो हो, हे आहे.
स्वतःतली कोणती गोष्ट डिलीट कर म्हटलं तर करशील?
स्वतःतली डिलीट करण्यासारखी जरा आहे राग आणि चिडचिड.
राग आणि चिडचिड.
घरातल्यांच्या पुरताच जास्त आहे, बाहेरच्यांना तर मी खूप चांगलं वागते आणि बाप ते जवळचे त्यांच्याशी चांगलं वागायला पाहिजे,
<laughs>
तर त्यांना सोडून सगळ्या गावाशी चांगलं वागायला.
शेवटी तो हक्क असतोय ना, हक्काच्या माणसासोबतच आपण खरा आपला स्वभाव जाहीर करत असतोय.
हायपर होतोय, हायपर.
नंतर तो आण कंट्रोल मध्ये आण लवकर. पुढचा प्रश्न, तुझ्या महिला दिन कसा असावा?
होय. अच्छा, हा. म्हणजे एक गोष्ट आहे की महिलांवर जे होणारे अन्याय अत्याचार जे आहे, म्हणजे एक गोष्ट मला सुचली की आपण असं म्हणतो की ज्या मुलगीने शॉर्ट घातले तिच्यावर जर बलात्कार झाला किंवा काय गोष्टी घडल्या तर आपण काय म्हणतो की तिनं तसं घातलेलं किंवा जसं होतं. मग मला असं म्हणायचं आहे की जी महिला साडी घालते आणि तिने जरी घुंगट पण घेतलाय, तुम्ही तिच्या घुंगटकडे न बघता साडीमधून दिसणाऱ्या कंबरकडे जर तुम्ही बघत असाल तर तो तुमचा दृष्टिकोन चुकीचा आहे. पहिला ती माणसांमध्ये असलेली मानसिकता आणि तो दृष्टिकोन हे दोन्ही बदलणं खूप गरजेचं आहे. कारण की बघायला गेलं तर माणूस आणि मुलगा पण बनियान घालून पण फिरू शकतो. मुलींची दृष्टिकोन अजून त्या रूपाने झालेली नाही आहे ना. जर ते पण तसा विचार करायला लागले तर कदाचित मग मुलांवर पण बलात्कार होऊ शकतात, पण त्यांची मानसिकता अजून तिथपर्यंत पोहोचली नाहीये. म्हणजे इथं मुली चुकत नाहीत, महिला चुकत नाहीत, पुरुषांमधली असलेली ती मानसिकता आणि ते त्यांचा दृष्टिकोन चुकतो. तो जेव्हा संपेल ना त्यावेळेला तुम्ही खुशालीने म्हणजे महिला दिन साजरा करा असं मला वाटतंय.
म्हणजे मुलींना लक्ष्मण रेषा आखून देण्यापेक्षा पुरुषांनी त्यांच्या नजरेत लक्ष्मण रेषा आखली पाहिजे.
झाली पाहिजे. हो.
तो खरा महिला दिन असेल तुझ्या दृष्टीने.
हो, नक्कीच. कारण की आपणच एवढ्या बाहेर फिरतो, पण ज्या वेळेला असुरक्षितता वाटते ना त्यावेळेला सगळे आठवतात.
सुरक्षिततेबद्दल बोललीस तर मला अभिमानानं सांगायचंय हे जे ऐकतील त्या सगळ्यांना, मुलींसाठी तू रणरागिणी हो हा उपक्रम मध्यंतरी जो सुरू होता त्याच्यामध्ये अक्षरशः मुलींना शारीरिक शिक्षण, स्वतःचं संरक्षण कसं करावं याच्याबद्दलचं सेल्फ डिफेन्सचे कित्येक प्रात्यक्षिक शिकवणारी ही राधिका शर्मा आहे. त्यामुळं ही जी बोलली आहे ते तिनं करून सुद्धा दाखवलेलं आहे. अनेक मुलींना सेल्फ डिफेन्स कसं करायचं हे शिकवलेलं आहे. त्यामुळे त्या संदर्भात तू काय सांगशील मुलींना?
पण ते गरजेचंच आहे. तुम्ही कुणावर डिपेंड राहू शकत नाही त्या गोष्टीसाठी, ते एवढं गरजेचं आहे. Self defence.
पुढचा प्रश्न VIP question जसा मी उशीर असेल या प्रश्नाचं उत्तर दे विचार करून. प्रश्न असेल VIP question की आंब्याच्या झाडाला आंबे लागतात, बरोबर?
हा.
हा, आंब्याच्या झाडाला आंबे लागतात, मग वडाच्या झाडाला वडे का नाही लागत?
<chuckles> अव्वा, मला नाही माहिती. तिथे जाऊन लावायला पाहिजे आता एक.
विचार कर आणि मला नंतर भेटल्यानंतर सुद्धा या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या.
हा, देते.
पुढचा प्रश्न, मी तुला काही शब्द देईन, ते शब्द तुझ्या आयुष्यातल्या व्यक्तींना डेडिकेट करायचे, ठीक आहे. पहिला शब्द आयुष्य.
आयुष्य मलाच, माझं आयुष्य मी कसं जगले मला माहिती.
ओके. दुसरा आनंद.
आनंद मम्मी पप्पांच्या चेहऱ्यावर असलेले अभिमानाने आलेले हास्य, ते माझा आनंद.
आणि तिसरा डोकेदुखी.
बाई, मुली.
There you are.
डोक्याला ताप.
मुली की मैत्रिणी?
त्या सगळ्या आल्या.
मी पण तुझी मैत्रीण आहे, विसरू नकोस.
माहिती. मी पण सगळ्यांच्या डोकेदुखीच आहे.
पुढचा रॅपिड फायर प्रश्न. पहिला त्यातला, बहिणी की मैत्रिणी?
बहिणी. बाबा.
घरी राहायचंय म्हणा.
होय. अगोदरच भांडण होतात.
दुसरा प्रश्न, राजस्थान की महाराष्ट्र?
महाराष्ट्र.
तिसरा प्रश्न, शिवाजी विद्यापीठ की नाईट कॉलेज ऑफ इचलकरंजी?
ये सवाल मुझे फसाएगा.
लेकिन तुझे देना ही होगा.
हा, नाईट कॉलेजमध्ये म्हणजे मी खूप असं अविस्मरणीय क्षण जगले म्हणून नाईट कॉलेज.
आणि शेवटचा रॅपिड फायर, मैत्रिणीची मैत्री की मित्राची मैत्री?
मित्राची मैत्रीण.
ओके. मी एक तुला गाणं ऐकवते, ते गाणं डेडिकेट करा कुणाला तरी, तुझ्या आयुष्यातल्या व्यक्तीला म्हण किंवा गोष्टीला. गाणं लावते.
हम्म.
मुझ में तू
येतोय आवाज?
तू ही तू बसा, नैनों में जैसे ख्वाब सा, जो तू न हो तो पानी पानी नैना, जो तू न हो तो मैं भी हूँ मैना, तुझसे मुझे कब अता
ओके,
वा वा वा. हो, हे गाणं.
हे गाणं मागचं एक रिझन पण सांगते तुला, म्हणजे हे तुझ्यासाठी असं नाही पण माझं हे हिंदीतलं आवडतं गाणं
ओ, हे गाणं
आणि ते आवडतं गाणं ते पण का तर माझा आवडता हिरो म्हणजे अक्षय कुमार आणि त्यानं स्वतः गायलेलं पहिलं गाणं हे, म्हणून मला हे गाणं फार आवडतं, म्हणून मी तुला ते ऐकवलं. आता सांग तू कुणाला डेडिकेट करशील हे गाणं?
मी माझ्या फॅमिलीला, कारण त्यांच्याशिवाय मी राहू शकत नाही, कुठंच राहू शकत नाही. म्हणून माझं लग्न व्हायचं पण आउट आहे.
क्या बात आहे. आता एकदम शेवटचा प्रश्न, तुला तुझ्या समोर टेलिफोन आहे आणि तुला एक संधी मिळाली आहे आणि त्या संधीचा तुला फायदा करून घ्यायचाय. टेलिफोन उचलायचाय आणि तुला ज्या व्यक्तीशी बोलायचंय, मग ती हयातीत असेल किंवा हयातीत नसेल, कुणाशीही, कुठलीही गोष्ट असेल, वस्तू असेल, व्यक्ती असेल, काही असेल, तुला त्या टेलिफोनवरून त्या व्यक्तीशी बोलायचंय किंवा गोष्टीशी बोलायचंय. फोन लाव आणि सुरू कर बोलायला. डीप मध्ये नाही बोललीस तरी चालेल, पण किमान कुणाला फोन करतेस आणि काय बोलणार आहेस?
मी मी असा कुणाला फोन मला स्वतःला लावेल, म्हणजे माझ्या आतलं जे मन आहे ना त्याला, कारण की बऱ्याच वेळेला मी बरीच कन्फ्यूज होते किंवा एक एक माझं आहे की आपण सक्सेसफुल जरी नाही झालो तरी आपल्याला माणूस म्हणून कधीच वाईट नाही राहायचं आहे, हे माझं आहे एक नेहमी. तर मी ते स्वतःशी संवाद साधेल की आपल्याला अजून काय करता येईल किंवा ज्या निगेटिव्ह गोष्टी येतात दुसऱ्यांच्या बद्दल पण. एक मी ठरवले की लोक आपल्यासोबत रावण सारखं वागले तरी आपल्याला राम बनूनच राहायचं.
हे बघा आता डायरेक्ट हॅलो राधिका मी बोलते असं सुरू कर.
बोलू? असं बोलू?
येस, किमान एक दोन वाक्य. हा.
हा, हॅलो राधिका, मी राधिकाच बोलतीये आणि नक्कीच तुला म्हणजे सांगायचं, तू कधी कधी तर स्वतःची तारीफ करतेस आणि कधी कधी तर तू दुसऱ्यांची एक्सेप्ट करतेस तुझी तारीफ करणं. पण आजपासून तू असं कर की तू स्वतःची तारीफ तू स्वतःच कर, तू दुसऱ्यांकडून नको एक्सेप्ट करू की दुसरी तुझी तारीफ करतायत का नाही करतायत. आणि तू यशस्वी होशील नाही होशील तो दुसरा भाग आहे, पण तुला माणूस म्हणून नेहमी चांगलं राहायचं आहे, हे तुला काहीही झालं तरी तुला हे करायचंच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुझ्या जरी अपेक्षा भंग झाल्या तरी ते तू एक्सेप्ट करायला शिक. आणि जशी तू हसत असायचीस अगोदर, जास्त हसायचीस, आत्ता जरासं कमी आहेस, तर तशी तू पुन्हा एकदा हो. आणि जी तारुण्यामध्ये एक नवी कळी उमलल्यानंतर जे होतं ना, तसं त्या अगोदर माझं असायचं, पण आता तुझं तसं होत नाहीये. तू करिअर ह्या त्या अशा बऱ्याच गोष्टीमध्ये गुंतत असल्यामुळे कदाचित तू स्वतःला असं प्रोफेशनलिझम कडे नेतीयस, पण तो तुझा वर्क आहे, तिथे एवढंही जास्त गुंतू नकोस की तुझ्यातली तू हरवत जाशील. ते तुला कधीच एक्सेप्ट नाही होणार. म्हणून जशी चुलबुली आहेस, कन्फ्युज्ड आहेस, जशी हसरी आहेस तशीच राहा आणि कॉमेडी आहेस तशीच राहा, असं मला म्हणायचं.
क्या बात आहे. कधी केला होतास का असं स्वतःला फोन?
नाही, आज माझं निघलं सगळं.
कसं असतं ना, आपण आयुष्यात इतरांना फार फोन करत असतो, इतरांशी फार बोलत असतो, पण जेव्हा स्वतःलाच फोन लावतो तेव्हा स्वतःचाच फोन बिझी लागतो.
हो.
लावून बघितलं तरी तो अनुभव येईल. त्यामुळं व्हावं स्वतःसाठी कधीतरी मोकळं.
होय.
मस्त, भारी वाटलं.
भारी वाटलं.
तू तुझ्याशी बोललीस हे बघून खूप भारी वाटलं. आणि अशी स्वतःशी संवाद साधत राहा.
होय.
इतरांशी मोकळं होण्यापेक्षा स्वतःपाशी मोकळं होत राहा. खूप भारी वाटलं तुला.
होय.
आणि पुन्हा एकदा खूप भारी वाटलं.
होय.
राजस्थानी पोरगी व्हाया महाराष्ट्रीयन पोरगी व्हाया मराठी पोरगी ऑन कोल्हापुरी पोरगी. आणि तुला पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि
Thank you, thank you. सगळ्यांना शुभेच्छा.